आज सोमवार, 8 सप्टेंबर 2025, मरियेचा जन्मदिन सण. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. अब्रामाचा पुत्र दावीद याचा पुत्र जो येशू ख्रिस्त याची वंशावळ. अब्राम हा इसाकाचा बाप, इसहाक याकोबाचा, याकोब यहुदा व त्याचे भाऊ यांचा बाप, यहुदा पेरेस आणि जेरह यांचा बाप, पेरेस हेसरोमाचा बाप, हेसरोम रामाचा, राम अमिनादाबाचा, अमिनादाब नहशोनाचा, नहशोम सल्मोनाचा, सल्मोन बवाजाचा बाप, बवाज ओबेदाचा बाप, ओबेद इशयाचा आणि इशया राजा दावीद याचा बाप होता. दावीद शल्मोनाचा बाप होता. शल्मोनाची आई पूर्वी उरियाची पत्नी होती. शल्मोन राबामाचा, राबाम अबियाचा, अबिया आसाचा, आसा यशोफाटाचा, यशोफाट योरामाचा, योराम उज्जिया, उज्जिया योथामाचा, योथाम आहाजाचा, आहाज हिजाकायाचा, हिजाकिया मनशेचा, मनशेह अमोनाचा, अमोन इशयाचा, इशिया हा यखन्या आणि त्याचे भाऊ यांचा बाप. या काळात यहुदी लोक बाबिलोन येथे हद्दपार करण्यात आले. बाबिलोन येथे हद्दपार झाल्यानंतर यखन्या शलियेतेचा बाप, शलितीएल जरोबाबेलाचा, जरोबोबेल अबुहुदीचा, अबुहीद एलिकीमाचा, एलिकीम अजुराचा, अबजूर सदोकाचा, सदोका याखीमाचा, याखीम अलिहुदाचा, अलिहूद एलाजाराचा, एलाजार मतानचा, मतान याकोबाचा, याकोब योसेफचा बाप. हा योसेफ मरियेचा पती असून तिच्या पोटी ख्रिस्त म्हटलेल्या येशू याचा जन्म झाला. येशू ख्रिस्ताच्या जन्माची घटना अशी घडली. त्याची आई मरिया हिचा योसेफाशी वाग्निश्चय झाला होता, पण त्याचे लग्न होण्यापूर्वीच पवित्र आत्म्याच्या योगाने ती गर्भवती असल्याने दिसून आले. तिचा भावी पती योसेफ सज्जन होता. मरियेची अब्रू चव्हाट्यावर मांडण्याची त्याची इच्छा नव्हती, म्हणून त्याने आपला वाडनिश्चय गुपचूप मोडून टाकण्याचा बेत केला. हा बेत त्याच्या मनात घोळत असताना प्रभूच्या एका दूताने त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि तो म्हणाला, दाविदाच्या पुत्रा योसेफा, आपली पत्नी म्हणून मरियेचा स्वीकार करायला भिवू नकोस, कारण तिच्या पोटी पवित्र आत्म्याच्या योगाने गर्भ राहिला आहे. तिला मुलगा होईल. तू त्याचे नाव येशू असे ठेव, कारण तोच आपल्या लोकांना पापापासून मुक्त करणार आहे. या घटना घडण्याचे कारण म्हणजे प्रभूने आपल्या प्रवक्त्यामार्फत वदलेले होते, पहा, कुमारी गर्भवती होईल, तिला मुलगा होईल, त्याला इम्मानुएल म्हणजेच आम्हासह देव असे नाव पडेल.
चिंतन. ख्रिस्त सभा आज पवित्र मरियेचा जन्मदिन साजरा करत आहे. दिनांक 8 डिसेंबर रोजी आपण पवित्र मरियेचा निष्कलंक गर्भोत्सव साजरा करीत असतो. पवित्र मरिया संत अन्ना हिच्या उदरी गर्भी संभवली. तिचं मुळी कृपेचा अवस्थेत देवाने तिच्या शरीराला मूळ पापाचा डाग लागू दिला नाही, कारण येशूसह ज्या उदरात 9 महिने राहणार होता ते उदर कलंकित असू चालणार नव्हते. हिचा अर्थ पवित्र मरियेचा हा सण केवळ तिचा सन्मान करणारा नसून येशूचे महात्म्य दर्शवणारा होता. तद्वतच माऊलीचा जन्मदिन पाळून ख्रिस्त सभेचा येशूची थोरवी गाते. आजचे पहिले वाचन ज्या बेथलेहेम येथे येशूचा जन्म झाला त्या बेथलेहेम नगरीचे गोडवे गाताना दिसते. बाबिलोनाच्या सैन्याने बेथलेहेम एफ्राता सारख्या लहानशा नगरीवर हल्ला करण्याचा बेत केला तेव्हा तेथील लोक बेथरून गेले. देवाने मिखा नावाच्या साध्यासुध्या कारागिराला लोकांना धीर देण्यासाठी पाठवले. त्यावेळी त्याने जो संदेश दिला तो आजच्या पहिल्या वाचनात आपल्याला पाहायला मिळतो. शुभवर्तमानात येशूची वंशावळ आणि योसेफाला दूताचा निरोप या घटना वाचायला मिळतात. दोन्ही ठिकाणी मरियेठायी देवाने किती महत्कृत्ये केली आहेत हे अधोरेखित केले गेले आहे. तरुणाच्या इतिहासात तिने जशी महत्त्वपूर्ण जबाबदारी बजावली तसेच संदेष्ट्यांनी केलेल्या भक्तीची परिपूर्ती देवाने त्याच्याद्वारे करून दाखवली. असा महान देवात्म्याचा जन्मदिन साजरा करीत असताना आपण स्वतःला प्रश्न विचारूया, माझ्या जीवनात पवित्र मरिया कोणते स्थान आहे? तिच्या जीवनावरून देवमाळ व्यक्तिशः आपण माझ्या समाजाला कोणता संदेश देऊ इच्छितो?